तर तुम्हाला काय म्हणायचं, आज आपण कुठे चाललोय पृथ्वी, काय म्हणता?
आज आपण चाललोय कोल्हापूरला. भावाचं स्टेट लेवल कॉम्पिटिशन आहे. भाऊ तयार आहे कॉम्पिटिशनसाठी. तुम्ही संध्याकाळी मज्जा बघा.
मज्जा बघा नुसती, ओनली मज्जा.
आणि व्हिडिओला पूर्ण बघा. तर भावाला फॉलो करा विसरू नका, सबस्क्राईब पण करा यूट्यूबला आणि कमेंट करा, छान छान लाईक करा.
टोको लाईक.
आणि हे एवढं सगळं बोलायला भावानं मला एक वडापाव दिला आणि एवढं बोलायला हे पडतंय का बघा.
दोन वडापाव. दोन वडापाव आणि मिरच्या 15.
दोन वडापाव फक्त भावाने दिलाय.
बघितला ना, विसरतायस.
आणि तेवढ्यासाठी भावानं एवढं बोलून घालाय.
मीठ विसरलायस. माझं मीठ खालायस तू मिरचीचं.
नाही, मीठ पण नव्हतं ते त्या मिरचीला, नुसतं तेलच होतं.
तर आता आपल्याला कोण जोडणार आहेत? म्हणजे उत्तूर श्री, विजापूर श्री, आजरा श्री, अल्टिमेट श्रीचे मालक आता आम्हाला जोडणार आहेत इथं गाडीत या 2 मिनिटात.
युवराज धोंडे पाटील.
युवराज राठोड धोंडे पाटील, विजापूर श्री, ई उत्तूर श्री.
उत्तूर श्री.
ई उत्तूर, ई उत्तूर श्री.
इजापूर.
इजापूर, इजापूर. तर आपण आता गाडीचं सिस्टीम बंद आहे, सिस्टीम जराशी चालू करूया आणि जाऊया तांबडे चांबडे लावून. चला. विषय झाला की आता आम्ही गाडी मारणार आहे बऱ्यापैकी आणि गाडी मारणे ही खूप जोखमीचं काम असल्यामुळे आणि खूप मेहनतीचं काम असल्यामुळे आम्ही सगळी जबाबदारी आता पृथ्वीराज पाटील, जे आपल्या मोबाईल सांभाळत आहेत, VC त्यांना दिलेली आहे बऱ्यापैकी. तर इथून पुढचे सगळे ब्लॉग्स तुम्हाला पृथ्वीराज पाटील यांच्या तोंडातून आलेले शब्द डायरेक्ट तुमच्या काळजात भेटतील. भेटू, चला.
सफर काही थांबे सफर में रहा चढा. जर तुम्हाला बॉडी करायची आहे तर गोट्याचा व्हिडिओ बघा. सपला विषय चॅनलवर आपल्या आलेला व्हिडिओ एक नंबर डाएट सांगितला भावानं.
बघा लगेच.
जावा, व्हिडिओ बघा, लाईक करा, फॉलो करा आणि मजा घ्या. तुमच्या गाडीचा साऊंड बंद पडलाय, ते आम्ही चेक करणार आहोत.
होय.
त्यासाठी आम्ही आलेलो आहे इथं माऊली गॅजेट्समध्ये आलेलो आहे आम्ही.
कसं आहे?
आता आता साऊंड चेक करून घेणार, साऊंड लावणार मग.
वायरिंग जरा खराब झाली.
नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक करत जाणार आम्ही.
कोकणी, कोकणी.
हा, तर चला.
कोकणी.
आता आम्ही बघूया कसं काय होतंय.
आता बघतो लाव काय होतं इथं. तर काय झाला की आमचा स्पीकर असा ना, त्याचा जरा वायरिंग खालतून खराब झाला असा, ते जरा असं त्याचा वायरिंग खराब असा, तर जाऊन जरा बघतो इथं काय होतंय. चला.
तर आता आम्ही साऊंड चेक करून घेत आहे काय झालंय अशा तऱ्हेने.
तर साऊंड चेक करायला आपण बऱ्यापैकी दादांना बोलवलंय, ते चालूच होऊन झालं बघा. तर अशा तऱ्हेने आम्ही स्पीकर लावलेला असा आणि तुम्हाला काय वाटतं?
युवराज धोंडे पाटील इथे म्हणून आम्ही थांबलेलो आहे. तर आम्ही ब्लूटूथ लावून घेतो.
आले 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 आले, टोपी टोपी.
ते बघा, युवराज धोंडे पाटील आलेले आहेत. आका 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 हे वाले साहेब, MC stand, MC stand साहेब आले, स्टँड स्टँड साहेब आले, स्टँड.
MC Marathi.
आता उतरलेला हो. आता आमचे MC stand भाऊ युवराज दादांचं हे करणार आहेत. युवराज दादांचे आता आमचं हे करणार आहेत, मस्तपैकी सत्कार करायचा. युवराज धोंडे पाटील आले आहेत.
मार घे मानाची टोपी.
युवराज धोंडे पाटलासनी माना टोपी देण्यात आली आहे.
अरे.
अरे, टिक्का लाव, टिक्का लाव. अरे.
तर टिक्का लावायला नाही गेलं.
नाही म्हणतात.
Don't photo photo photo.
Yuvraj Dhonde Patil यांचा सत्कार करण्यात येत आहे.
Photo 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 काढत आहे आपण.
ओके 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 ओके, केला की.
आता सगळा खर्च, गाडीचा खर्च, जेवणाचा खर्च, सगळा खर्च, पाण्याचा, पिण्याचा, सगळ्याचा पोटाचा खर्च युवराज धोंडे पाटील करणार आहे बऱ्यापैकी. त्यामुळे गाडीत आम्ही पण साईड साईड साईड.
दादाची स्माईल बघू शकता तुम्ही, दादाची स्माईल.
तर बऱ्यापैकी विषय कसा आहे की आपण आलोय, आपला जो भाऊ आहे सुमित भाऊ, त्याच्या बॉडी बिल्डिंग स्पर्धेसाठी आलोय बऱ्यापैकी कोल्हापुरात. तर कसं झालं की मी आलोय आता जरासं इथं आधार कार्ड झेरॉक्स घ्यायचं म्हणून आलतो, तर तिथं आज जरा असे बॉडी बिल्डर्सला आहेत, त्यामुळे म्हटलं शूटिंग करा बिराय चालते का नाही, त्यामुळे मी आज शूट करा नाही, कारण आता बघतो शूट बीट होतंय काय. चला वडापाव कडला शर्ट बघणार लोक.
अरे ह्याचं नाव
पैसे वाचवा लागले आजऱ्यात आणून, ए आजऱ्यात आणून वरण वरण भात आणि अंडी खायला आलाय मला इथं काढलोय.
रात्री मोठी पार्टी करायची रे. व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. भाऊ शिकला ह्याच्या 5 मिनिट बसला. रात्री
भाऊ जिंकून दे किंवा नाही, भाई जिंकणार 100% करून तू द्यायचं.
सोंगाड्याला जेवण माझ्याकडे.
आता कुठे, आता ह्याला, आता मराठवाडी रात्री सोंगाड्या 12 पैसे वाचवायलायस की.
आता इथं खायचं.
हा अशा तऱ्हेने आमचं वजन बिजन करून झालेलं आहे आता बऱ्यापैकी. इथे बघू शकता तुम्ही मस्तपैकी आता पैसे वाचून मस्तपैकी वरण भात खाऊन, वरण भात खाऊन, अंडी खाऊन मस्तपैकी पैसे वाचून आम्ही आता जाणार आहे
आम्ही आता कार लोड केल्यात, कार लोड केल्यात. आता संध्याकाळी आम्ही जेवायला जाणार आहे बाहेर, त्यामुळे आता पैसे वाचवायला लागलोय.
बाहेर सोंगाड्या, हॉटेल सोंगाड्या. प्लॅनिंग कसं होतं, आता बनवले रात्री सोंगाड्या करून जरा बजेट जरा अडका लागले मध्ये पडते, त्यामुळे जरा आम्ही विषय एंड केलाय. आता आपण जाऊया डायरेक्ट. हा राहून दे चला. आणि जे आम्ही 50 रुपये मगाशी इन्व्हेस्ट केले ते 50 रुपये आमचे जरासे बरबाद गेले. साऊंड मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केले आम्ही, लॉस गेलो आम्ही.
आता आम्ही साऊंडच्या इथं आलो की जिथं बघूया
काय व्हायलं, खड्ड्यात गेले की बंद होते आणि खड्ड्यात गेले की परत चालू होते. गंडले जरा सिस्टीम.
गाडीचा नवीन लुक.
चला जाऊया. काय म्हणायचं आपल्याला यावर?
जे पाहिजे होतं तेच नाही तर काय नाही लावडा विचारायला ते सगळं नाहीच म्हणते जाण्याचा.
हो काय नाही विचारायला सगळं नाही, शिवाय देऊ नको. तर असं आम्हाला कळालं की तो ऑफर आहे 199ला. मग पृथ्वीराज म्हटलं पैसे वाचवा जरा आणि सगळ्यांना खायला घालूया, कारण देवाच्या नियतीच्या मनात नाही की पैसे वाचवावे की नाही.
ऑफर काहीच नाही म्हणाला तो, आणि त्यात जे मागेल ते नाहीच आहे म्हणतोय.
ऑफर काय तेच की ते नाही जाईल यांच्याकडं म्हणजे आणि जे त्यांना नाही म्हणलं तेच पाहिजे होतं आम्हाला.
खायचं काय? हा ह्यो मेन विषय आहे.
हा म्हणजे ज्याच्या होय त्यामुळं आता हे दोघ आमचे बिल्डर आहेत.
आमच्या बिल्डरला मेन वस्तू पाहिजे होती ती नाही आहे.
हे महाराज, हे अमेरिका श्री आणि हे USA Shri, America आणि USA Shri, अरे आम्ही मिस्टर वर्ल्ड, Mister universe.
आणि आम्ही मिस्टर वर्ल्ड, ह्यो mister universe.
Body अशी दिसत नाही, दाखवा लागते ती जरा
ते आता जसं हे आहे, बंद आहे वर्कआउट, रेस्टवर आहे, रेस्टवर.
बंद आहे वर्कआउट, रेस्ट रेस्ट. तर आपण
म्हणजे जसं सर म्हणाले बॉडी लय झाली यांची, त्यामुळे असं रेस्ट घ्या, वर्कआउट विरकआउट बंद करा, बॉडी कमी करा.
तर आता
कॉम्पिटिशनला पोरं आले का उभा राहणं झाल्यात म्हणतात, पोरं यायला तयार नाहीत.
तर आम्हाला आता वडापाव खायचा आहे.
श्रीमंताचा वडापाव खायला आता आम्हाला बर्गर आता.
बर्गर, बर्गर.
आता जातो आम्ही जनता बाजारला फर्स्ट लेन.
भगर खायला नाही,
बर्गर फर्स्ट लेन आता, फर्स्ट लेन. चला. काय म्हणतो शिवराज, तर आता बर्गर किंग मध्ये आपण जाणार आहे, खाणार आहे. कसं वाटायला लागली तुला? विषय झाला आला बॉडी बिल्डिंग स्पर्धेसाठी आणि दाखवा आणि आमची इथं दुसरं चालू आहे आमचं काहीतरी. ते बैठक कॅफे म्हणून कुठेतरी इथं आम्ही आता बर्गर्स किंग्स मध्ये जाते. बघा आमचे मेंबर ये बसले जाऊ. चल. टा, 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 टा. रुबाब रुबाब बघ रे रुबाब यू. बाप आहे मोठा, होऊ दे खर्च तोटा. विषय एंड.
बाप आहे मोठा, खरं बाप काय रुपया देत नाही.
बाप रुपया देत नाही.
जवळचा खर्च केला की बाबा पायतान केस काढतो ते वेगळं आणि सगळा हिशोब घरात द्यायला लागतो.
आपले पुण्यश्री पिताजी व्हिडिओ बघत नाहीत ना?
बघितल्यान तरी त्यासनी माहीत आहे मी खरं बोलायला, काय खोटं बोलत नाही.
म्हणजे सत्य बोलतोयस तू?
हा, सत्य बोलायला.
सत्य की राह पे चलते आप.
हा.
और क्या बताएंगे?
आणि पोटाला खावा, खाशीला तर होशीला.
Bye bye bye. तर इथं पृथ्वीराजने मागवला आहे याला काय म्हणतात रे? नाही, याला काय म्हणतात आपल्याकडे? नाही, आपल्या मराठी भाषेत डबा नाही, कोंबड्यांना असते ते ना, शिबडं मोमोज मागव.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
शिबडं मोमोज आणि इकडं गम्स, हे फेविकॉल.
बटाट्याचं चिप्स.
जमायला तुला.
वडापाव.
वडापाव घर श्रीमंताचा वडापाव. मग घे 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 घे. अरे चालू आहे. काय झालं, काय झालं?
जल रहे हो.
त्याला वाटूया जल रहे हो.